मावशी, ये, ये. तुझं राशन संपलेला ना?
हा.
तो बघ, ह्यो कांदं दोन किलो हा, बटाटा दोन किलो हा, ह्यो लसूण हा, हा लसणाची बेस पाकळी हा.
हं. हा. हा.
मग याच्यात मीठ, सगळा किराणा माय.
हा. हा.
हा.
घरात आला.
हा, घराच नाही आला ना मग.
हं.
सकाळशी शाळेत होता, आता दुपारशी गेला, ते सगळे किराणा केला आणि आता आला.
हा. हं. हं.
मावशी सांगतात की सकाळी घरी गेला होता का? हो, आता संध्याकाळचे सात वाजलेत.
हं.
सकाळी वेळ मिळाला नाही म्हणून या देवकी मावशींकडे आणि अशा गरजू लोकांपर्यंत आता ही वेळ मिळाली. येता मावशी मी.
हं.
हं?
हं. भाजी घ्यायला लागेल.
असं आणली का भाजी?
आणि
हा, बेस्ट. तुला काय लागलं तर मला समजून अजून. हो,
आज भाजी नाही काय आहे तो भाजी घ्यायला सकाळी आणली.
आणली, बेस्ट केलं मग.
वीस रुपयाचा.
असं हम्म, काय नाही.
तर डायमंड दिली.
ये येता माय. हो, आयो येता.
हा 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 हा.
हा, कुठे चालली?
नाही ओळख तुझे. कोडाक देसी कोडाक पोसती कोडाक बाळकून केसी
बेस हा ना, बेस काय
तून देसी बोलून जावे.
ये माय, ये ये.
तिले काठी की.
हा.
ये ये यात भरले यात भरले.
काय नाही. अजून काय लागलं तर मला सांगजोस हो. हा, याच्यात अजगा हा तो कांदा लसूण अजगा हा. हा, यो सगळं खपल तर यो यो बिस्किट खाशील हा.
हा.
हम्म यो साखर हा साखर हा, यो तेल हा सगळं नाही.
चांगले थोडंच नको हायो कापीची हाय.
हा बेसा जिरा अजगा यो चहाचा पावडर
बादर ते हाय.
हा येत हा माई हो.
बस बस.
पॉज कर.
नाही का आणखी काही? हा काय बघू काय जरा
जाऊ तुम जा ना हरी जा.
तो कुत्रा भुंकायचं तर नाही ना बाई? हा, रस्ता इकडची काय?
खालून.
अरे ताई तर नाही रे जरा पाणी तर नाही जातील का तुझं? हा, ठीक आता पाणी बिणी जातील का काय? काय करायचं दादू आता ठेवायचं? हम्म?
टाक.
जानकीताई कुठे जात होती?
मी इकडे निजत नाही ती.
कुठं नाही जाता मग?
घराला जाय.
कोणाच्या घराला?
कोणाचे पण नाही.
का अथ बेस नाही काय?
जो इथं राहून नाही दे.
कोण राहून नाही ते?
इथे घरवाला ठेवून पण नाही देते.
जागा त्याची आहे काय?
नाही, आमची जागा तर आमचे बाची बाशीच्या नावावर जागा त्याची नाही.
मग आता ह्यो एवढा पत्र्याचं सगळं
ह्यो बनवून दिला तर त्याला डोलं येत म्हणजे.
बेस केला तर ते डोल्यात येत असं?
हं हं जल तो मला पाहिजे असा शेपाट मला.
अरे बापरे. मग बिजी लोक काय कोण बोल नाही काय त्याला?
हा झगडत कुठत तरी हो त्याला.
कोणाला कोणाला कुठत? त्याला कुठत काय?
हा झगडत पण.
बरं जाऊन दे. ह्यो किराणा बाई, ह्यो सगळं ठेवून घे व्यवस्थित.
हा हा
याच्यात साखर, चहा पावडर सगळं आहे.
हा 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 खपेल अखा.
हा, कांदा बटाटा लसण सगळं आहे. काय लागलं तर सांगशील. हा, खपेल हवं ना सगळं? अखा खपेल ना?
हा
आता मग आता काय नाही, ह्यो एक महिना चालेल. काय लागलं तर मला सांगजोस असं रस्त्याने मी तर येत.
हा हा
हा चालेल ताई, येत हा मग बाई. हा,
हा.
कोण आहे तो? त्याला त्या ह्या लोकांना सांगायला सांग ना, असं नको करू असं.
काय करत आहे पण.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची सेवा सकट संपूर्ण झाली. आज शनिवार, सकाळची शाळा होती, शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग होती, त्यामुळे सकाळी शाळेत थोडा उशीर झाल्यामुळे आज सकाळी ही किराणा डिस्ट्रीब्युशन काही जमलं नाही. त्यामुळे आज दुपारपासून या कामासाठी लागलेलो होतो. आता जवळपास पावणे आठ वाजले. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगेल की आपल्या आजूबाजूलाही असे गरजू लोक असतील ज्यांना खरोखर तुमची गरज आहे, ते कोणाच्या तरी दये वाचून ते जगू शकत नाही, अशी जी लोक आहेत ज्यांना कोणी नाही, कुठंच आधार नाही, अशा लोकांसाठी तुमची थोडीशी मदत ही फार मोठी लाखमोलाची ठरू शकते. आता बघा ना, देवकी मावशींकडे जेव्हा आम्ही गेलो, ज्यावेळेस देवकी मावशींना आवाज दिला आणि तो आवाज मावशीने ऐकला आणि मावशी जेव्हा बाहेर आल्या ना, तर मावशीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता, मावशीच्या मनात ज्या पॉझिटिव्ह वाईब होत्या त्या खरोखर म्हणजे शब्दातीत आहेत, त्या शब्दांमध्ये वर्णन करता येणार नाही. त्या मावशींच्या वाईब अनुभवून खूप छान वाटलं. तर मित्रांनो, अशा पॉझिटिव्ह वाईब अशा आशीर्वादांचा माहिती तुम्ही सुद्धा मिळू शकता. शेवटी हा श्वास कधी थांबेल काही माहीत नाही, याचा हा सगळा प्रपंच कधी सुटेल माहीत नाही. आपण आपल्यासाठी तर जीवन जगत असतो, पण आपल्यासोबतच एक थोडं संवेदनशील मनाने जर अशा लोकांचा विचार केला आणि त्यांना पूर्ण फुलाची पाकळी त्यांना दिली तर त्यांच्या आयुष्यात खूप मोठी ती मदत ठरू शकते. ज्या लोकांना एक रुपयाची कुठून आस नाही, एक रुपयाची माचीस पेटी कोणी आणून देत नाही, अशा लोकांना जेव्हा आपण एवढा मोठा किराणा आणून देतो तर त्यांच्या मनातला आनंद तो शब्दातीत आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचा व्हिडिओ बनवण्यामागे एकच पवित्र बाब आहे की हा व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा तुमच्या आजूबाजूला असे निराधार कोणी असतील तर त्यांना मदत करा. त्यानंतर आज आम्ही गेलो जानकी ताईकडे. जानकी ताईचं ते घर जिथं आधी काहीच नव्हतं, आता पत्र्याचं घर झालेलं आहे. जानकी ताई घरी नव्हत्या, त्यांचाही चेहऱ्यावरचा आनंद खूप वर्णनातीत होता. त्याच्यानंतर तुम्ही त्या खरपटपाळ्याच्या त्या मावशी बघितलं असेल की ज्या मला बाजारात मिळाल्या, ज्यांची स्टोरी मी आता काल परवाच व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, त्याच त्या मावशी, त्यांचं नाव मला माहीत नाही. त्या मावशीच्या चेहऱ्यावरचा तो भाव खूपच सुंदर होता, अगदी शब्दातीत अवर्णनीय. मावशी मला म्हणत होती, तिच्या वारली भाषेत कोणा दिवस मला पोचणार, अगदी मनात ती बोलत होती. तर मित्रांनो, एक रुपया कुठून येत नाही आणि त्या माऊलीच्या हृदयातनं भाव निघतो की किती मला पोचणार, किती मला करणार, माझं करणार. ती वारलीतनं बोलत होती, त्या मावशीला एक टक्के ऐकू येत नाही. तर अजून एक जण राहिलेला आहे, त्यांचा आता वेळेअभावी त्यांच्याकडे पोचता आलं नाही, अजून एक मावशी आहे. तर मित्रांनो, तुर्तास आपली रजा घेतो. या पुण्यमयी कार्यामध्ये मला मदत नेहमी मिळत असते ते आमचा स्वयंसेवक कॅमेरामॅन नीरज दादा. नीरज वाचकर. तर आजच्या या सेवेमध्ये नीरजचा खूप मोठा सहभाग होता आणि हा आमचा माजी विद्यार्थी विशाल दादा, त्या दोघांमुळे आजचं कार्य करायला मला खूप मदत झाली. यांचं दोघांचं खूप खूप आभार. तर मित्रांनो, तुर्तास आपली रजा घेतो. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून लोकांमध्ये स्फुल्लिंग चेतेल आणि कोणाला तरी मदत करण्यासाठी आतून एक मानसिक तयारी होईल. धन्यवाद. Thank you very much.